नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा अभंग कसा वाटला. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
ते आरण रत्नाची ती खान, धन्य ते आरण रत्नाची ती खान. जन्मलो निदान सावता ते, जन्मलो निदान सावता ते, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर. घेतिला अवतार माळ्या घरी, घेतिला अवतार माळ्या घरी, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर. धन्य ज्यांची माता, धन्य ज्यांचा पिता, धन्य ज्यांची माता, धन्य ज्यांचा पिता. कैवल्याचा ताता त्रिलोक्याचा, कैवल्याचा ताता त्रिलोक्याचा, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर.
धन्य ते आरण
रत्नाची ती खान, धन्य ते आरण रत्नाची ती खान.
जन्मले
निदान सावता ते, जन्मले निदान सावता ते, सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर.
सावता धन्य ज्यांची
माता, धन्य ज्यांचा पिता, धन्य ज्यांची माता, धन्य ज्यांचा पिता. कैवल्याचा ताता त्रिलोक्याचा, वल्याचा ताता त्रिलोक्याचा सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर.
नामा म्हणे त्यांचा
जन्म सफल झाला, नामा माने त्यांचा जन्म सफल झाला. वंश उद्धारिला माळी यांचा, वंश उद्धारिला माळी यांचा, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर.
घेतिला
अवतार माळ्या घरी, घेतिला अवतार माळ्या घरी, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर,
प्रेमाचे आगर.